छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस कुसुमाग्रजांची जयंती. हा दिवस दोन हजार तेराच्या शासकीय परिपत्रकाप्रमाणे मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जावा असं ठरलं. तेव्हापासून दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आपली मातृभाषा मराठी आणि त्या मातृभाषेवर प्रत्येकाचं प्रेम असतं. मातृभाषेतून झालेला सुसंवाद हा एकमेकांबद्दल आत्मीयता व्यक्त करत असतो. मराठीचा प्रभाव सर्वांच्याच मनावर राहावा यासाठी सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. यानिमित्त न ह रांका हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय बोदवड येथे विविध उपक्रम आयोजित करून हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचं सादरीकरण विद्यार्थ्यांनीच केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी धनश्री पाटील हिने केलं. प्रास्ताविक कुमारी प्रणाली बिरारे हिने केले. अनुमोदन प्रथमेश शर्मा यांनी दिले आणि आभार रुपेश महाजन या विद्यार्थ्याने मानले. कुमारी हुमेरा पठाण हिनं आणि मैत्रिणींनी मायबोली मराठी हे गीत सादर केले, तर कुमारी प्रज्ञा भंगाळे हिने मराठी भक्तिगीत सादर केले. कुणाल पाटील यांनी देवा तुझे येड लागले हे गीत सादर केले. कुमारी लीना शेळके हिने आपली मराठी भाषा किती रसाळ आहे, प्रेमळ आहे याविषयी भाषणामध्ये माहिती दिली आहे. कुमारी संजीवनी सोनवणे हिने छान असा अभंग सादर करून सर्वांनाच मंत्रमुग्ध केले. तर आपली लोप पावत चाललेली कला म्हणजे लोकगीत. आपल्या भागामध्ये भुलाबाया बसवल्या जात असताना महिनाभर गाणे चालू राहायचे, परंतु आता ना भुलाबाई राहिल्या ना भुलाबाईचं गाणं. परंतु नववी बच्या शिवानी पाटील, शिवानी तायडे, सोनाली गोसावी, वेदाली पाटील या विद्यार्थिनींनी भुलाबाईचे गाणे म्हणून सर्वांनाच जुन्या आठवणी करून दिल्या. या सर्व विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच निबंध स्पर्धेतील विजेते लावण्या माळी, प्रांजल पाटील, हेतल चापूरकर, कृतिका पाटील, नंदिनी पाटील, वैष्णवी माळी यांनी ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष उपप्राचार्य नेमाडे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. तसेच मुख्याध्यापक श्री एम बी पाटील, मुख्याध्यापिका एम एस बडगुजर मॅडम, पर्यवेक्षक आर के तायडे सर, पर्यवेक्षक जे एन माळी सर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. निबंध परीक्षणाचं काम Magare madam, Thackeray sir, Ughade sir, V R Patil madam, G D Chaudhari sir आणि ई आर पाटील सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विभाग प्रमुख Deepak Chaudhari sir, Atul Patil sir, doctor Vishwajit Shisode sir आणि सर्व मराठी विषय शिक्षिका शिक्षक यांचे सहकार्य मिळाले.
आज मी तुम्हाला संत जनाबाईंचा एक छोटासा अभंग म्हणून दाखवणार आहे. तो तुम्ही शांत चित्ताने ऐकावा अशी माझी नम्र विनंती. आंधळ्याची काठी, आंधळ्याची काठी, अडकली कौने भेटी, अडकली कौने भेटी, माझी ये हरणी, माझी ये हरणी, गुंतलीस कोणे राणी, गुंतलीस कोणे राणी, मुके मी पाडस, मुके मी पाडस, चुकले भोवे पाहे वास, चुकले भोवे पाहे वास, तुझ विना काय करू, तुझ विना काय करू, प्राण किती, प्राण किती कंठी धरू, आता जीव जाऊ पाहे, आता जीव जाऊ पाहे, धाव घाली माझे आहे, धाव घाली माझे आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आम्ही तुमच्यासमोर एक छान असं गीत सादर करणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. पेट तू गीता पे त्यावर लिखावे, लेखी भुलाबाई करसे माझा एवा एवा पोर परी नंदा घर घरी, नंदाचा बैल डोलत जाईल, एका खुर्चीवर उभं राहून सव्वा खुर्चीचं घर घरावर घर मावस घर, घ्या घ्या भुलाबाई मोत्याचं लोण, मोत्याचं जोड ऐंशी, हत्ती गेले दोनशी, एवढा शिंगार कोणाशी, भुलवतीच्या राणीशी, भुलवतीची राणी भरत होती पाणी, सुटली तिची वेणी, धावा धावा कोणी, धावती तिचे लोणी, चौरंगाला चार पाय, चार घरी बसून पाय, मोठ्या घरी धाने, मोठ्या घरचा बसता घडा, बसता घडा चालेना, दूरचं माहेर दिसेना, दूरचं माहेर जायचं फुल, जायचं फुल आठवडा, आठवडा खाऊन जाऊया, खडे गोप लेऊया, खडे गोप चतोरी, आपण जाऊ मथोरी, मथोरीच्या बागाने पेरीला भात, मुलगो श्याम मुलगो श्याम तुला बेटा, काळा पैसा करू बाई शरण तुमचे मायरा, भाग्याची भुलाबाई सोबत झाली, साडीवरचा काग कांदा चांगला भुलाबाई माहेरा, केसर कुंडे कुंकाचे, बाळ लागते राजाचे, आला चेंडू गेला चेंडू, लाल चेंडू शुभे, आपण जाय हत्ती घोडे राजाय बाया, पायाच्या रेशीन धरला पतीनं धरला तो चोर लपते फुल लपते, बहिणा माझी बेणी ग, सोन्याची फणी ग, आड बाई आड ग, एवढा कसा खोड ग, रूपाचा जोड ग, आज कुणाची घरी नाही, घरचा घरा करा, शंकराने ऐकावे, तांदूळाची झुली बाई लोटली अंगण, आज आमच्या भुलाबाईला कितवा दिवस, आज आमच्या भुलाबाईला पहिलावा दिवस, पहिल्याव्या दिवशी बाळाला टोपी, मोत्याने झुमली, जो जो रे बाळा जो जो रे. Thank you.
आपल्या शाळेत आज कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांची जयंती तसेच मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय एम टी नेमाडे मॅडम यांनी अध्यक्षीय अध्यक्षस्थान भूषवले तसेच आपल्या आपणास मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व मंडळींनी आपली उपस्थिती दिली, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. शिक्ष सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी यांनी आप यांनी सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचेही आपल्या त्यांचेही आभार मानतो. व आपण सर्व विद्यार्थी मित्रांनी कार्यक्रम शांतचित्ताने ऐकून घेतला, त्या त्याबद्दल मी तुमचेही कौतुक करतो. या व आपला कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. आपल्या ज्यांना ज्यांना बक्षीस मिळाले, ज्यांनी ज्यांनी कार्य निबंध स्पर्धेमध्ये भाग घेतला, ज्यांनी ज्यांनी गीत गायन केले, यांचे म त्यांचे मराठी विभागातर्फे अभिनंदन. ज्यांना ज्यांना बक्षीस मिळालं, ज्यांनी आपली कला सादर केली, यांनी कार्यक्रम संपल्यावर इथेच इथेच फोटोसाठी थांबायचे.
तुझं घेतलं नि याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.